बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. पण मला एक सांगा, मुलीचं चेहरा बघून यात कोण कोण आले? कारण इतक्या दिवस राय घातली मी चांगलं व्हिडिओ बनवते तेव्हा तर कोणी पटकन असं क्लिक केलं नसणार आहे, पण आज मुलीला बघून हरामी. चला जाऊ द्या, महत्त्वाचं आपलं ती काय एवढं काय नाही. माझं ही तमिळनाडूमधला दिवस आहे, रामेश्वरला आलतो ना मी. मला खरं तर जायचं होतं धनुषकोडीला, पण ही पोरगी भेटली आणि हिनं मला म्हणली रामेश्वरमध्ये पण फिर म्हणली, इथं जरा एक मंदिर चांगलं आहे. म्हणजे तेच होतं एक धाम आहे, चार धामपैकी एक धाम आहे आणि ती बारा ज्योतिर्लिंगामध्ये पण एक लिंग आहे, कुठलं ज्योतिर्लिंग आहे. चला म्हणलं आता मी पण फिरणारच आहे, फिरावं म्हणलं. तर बघा मग पुढचं पूर्ण व्हिडिओ बघा, मग कळेल तुम्हाला काय काय केले. हे नाव आपण तमिळमध्ये येते, काय करणार मला कुठली गाडी आहे. हे दुकानाचे नाव आहे सगळी सगळी ए टू झेड तमिळमध्ये येते. आपल्या बसा आपल्यापेक्षा थोड्या मोठे येते, किती पसूर नाही. हे अग्नितीर्थम हे बरं ते इथं लिहिलं आहे तमिळमध्ये आणि खाली इंग्लिश. अभि इंग्लिशमध्ये तू कर कर. ती माझ्याबरोबर आले दिव्यांशी, दिव्यांशी ना, हां दिव्यांशी नाव आहे तिचं. तिच्याबरोबर रूम शेअर केले मी. आता इकडे जायचं आम्हाला. सद्गुरू हरिदासजी महाराज, ही सगळ्यांची नाव आहे ती. आचार्य सद्गुरू स्वामी त्युनारम. एक दोन तीन चार, चार आहे ती. गायींना हात लावा. आपला अरबी समुद्र बघा, आता अरबी समुद्र.
गंदगी है बहुत यहाँ.
अरे बहुत गंदगी है.
उधर नहाना सही रहेगा.
हाँ उधर इधर तो कुछ नहीं.
इसको भी वो बनाया लेगा.
ही दिव्यांशी आतमध्ये गेले. आता याच्यानंतर मी जाणार आहे, हे एक एक जण जाणार आम्ही. कळते का भाषा काय? यांगड त्यांगड त्यांगड त्यांगड.
आता आम्ही चार धामपैकी एक धाम आहे. आता समोर जे दिसतं ना की त्याचं काय तर अग्नितीर्थम आहे. ते अग्नितीर्थम असतं, ह्याच्यामध्ये आपल्याला आंघोळ करावं लागते. पहिल्यांदा इथं आंघोळ करायची, तिथून नंतर मग बावीस तीर्थासाठी काय ते बावीस काय ते कुंड आहेत, विहिरीसारखं काहीतरी म्हणते त्याला, तिने मला सांगितले. मग तिकडे जायचं आहे. आता तीन आंघोळ करायला लागले. आता ह्याच्यानंतर माझा नंबर आहे. आणि आम्ही ठेवले, आम्हाला हे भेटले. हे माझ्या बॅगचं कवर आहे, रेन कवर, त्याच्यामध्ये माल ठेवायचं ठेवले. माल म्हणजे आपले मोबाईल वगैरे.
ये पूरा बारह जगह, बारह जगह, बारह सौ रुपये रेट आना जाना. ஏன்னா தனுஷ்கோடி पाँच बजे बंद है, मंदिर नौ बजे बंद है। ना तीन दो घंटा तीन घंटा देखो, चार चार बजे
नहीं तो पहले ये करना होगा ना, उसके बाद जाएंगे कहीं, क्योंकि नहाना है, चेंज करूंगी तब तो जाऊंगी उधर.
चार बजे टाइम.
कल भी कल चले जाएंगे. चलो.
बंद. इथं नख लागले मला, इथं नख लागले. इथं आता थंडा घेतो मस्त, थंडा थंडा कुलकुल. आम्ही म्हणलो होतो ना की बावीस विहिरीचं पाणी पूजा करायचे, ते काय झालं नाही, कारण ते तीन वाजता आहे. आम्ही म्हणलं आता तीन वाजेपर्यंत कुठं फिरावं, मग इकडं आलो फिरायला आम्ही. वर इथं दिसतं दिसलं एक हे रामायणाच्या कथांचं आहे, हे चित्रामध्ये केलंय त्याने. दिव्यांशी चलो.
झाले हो तरी रामायणातलं. तरी असल्या ठिकाणी ना इकडून तिथं ग्लास टाकलाय, पायात घुसला असता का नाही आई खाली याच्या. मासेमारे यांचं काय तर म- पोट पूजा यांच्या ह्याच्यावर होती, मासेमारीवरच. हे आम्हाला सापडले ते काय माहिती त्याला, काय माहिती मला बी आता नाव लक्षात येईना, विसरलो मी नाव द्यायचं. बघू ते आम्ही अजून शोधता इथं. बघ ह्याच्यामध्ये लय पण खाली मोबाईल टाकत नाही तर जाईल मोबाईल आपला. इथं ठेवतो आम्ही इकडं. इसको का रखू, का रखा आता?
वो बोट के ऊपर ही.
हा इथे ठेवतो आता. मस्त आहे.
ओ भाई, बहुत सारा कुछ है इधर.
हाँ बहुत है ना,
हाँ.
दिखाता अभी. सिर्फ पैर संभाल के बस. हाँ बस, मुझे बस वो उसका टेंशन रहता है. हाँ, तो किती क्लीन वॉटर है भाई. हो तिला सगळं सापडायला लागले, सब तुम्हें मिल रहा है.
<laughs>
मैं मन से नहीं खोज रहा ना, इसलिए मुझे नहीं मिल रहा है. तुम मन से, हाँ मैं व्लॉग के लिए कर रहा हूँ.
ब्लॉग बना.
तिने तिला दिसायला लागले, मला काय दिसत नाही. हा, ओके, तिला दिसले बघितलं.
ये छोटू सा है, छोटू छोटू है.
हाँ बहुत स्लिपरी है ये.
हाँ.
अरे बहुत छोटे इधर कुठे ओए आराम से, मैं बोला था इसके अंदर कुछ ना कुछ रहता है.
ओए वो कीड़ा. नहीं नहीं, कुछ नहीं है उसके अंदर, वो कीड़ा था एक.
हाँ, जाने दे, ये अच्छा है. हे काय नारळ आहेत का काय? पण लाल काय नारळ नाही का, ते वेगळंच पुढं आहे. आणि ह्याच्यावर काय तर कुंकू लावले काय घातली, कोणी उतरून टाकले काय? <laughs> काय घातली बघू, नारळ बी पडला इथं, उतरून टाकला असेल. नाही नाही, देवाचा इथं पण टाकलंय तसलं.
ये क्या हुआ है?
हा पूजा होय. इथं आता आम्ही शोधायला लागलो, नवीन नवीन काहीतरी एक्सप्लोर करायचं आहे. बघ इथे किती स्वच्छ आहे हे, असं स्वच्छ मस्त वाटतंय. ही बाल ही पोटली बघ, हिची पोटली बघ, हिची पोटली.
मैं अपनी पोटली के साथ आ रही हूँ. <laughs>
आता हे घेऊन जायचं आम्हाला असंच पुढे.
मैं सोच रही हूँ पानी में जाके नहा ले क्या फिर.
क्या है? निर्मा निर्मात्य कलश.
निर्मालय है.
निर्मालय.
तो रोड पे चल लो यार.
चल, यहाँ से हम देख.
तुम ब्लॉग बना लो ना.
नहीं नहीं, हो गया, मैं वो पहले बना चुका ना.
गंदगी है क्योंकि
हाँ. अरे, हमको खाने को दे दो.
हाँ, तो सही सलामत.
This is English now. ये देख, सब नीचे सोते हैं. हाँ. ये प्रसाद आहे वाटतं इथे. Thank you. चल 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 चल. किती काय इथं माहिती लिहिली आहे. बारा शतकात आलेला, एकोणतीस शतकामध्ये काय काय आहे ते टेम्पल कन्स्ट्रक्शन लिहिलं आहे. बारा सेंचुरी ते एकोणतीस सेंचुरी, एकोणीस सेंचुरी. एवढं भलं मोठं मंदिर कसं आहे हे. इकडे ह्याचा गोपुरम असतात, गोपुरम. आपल्याकडे कसं कळस असतात, तिकडं गोपुरम असतात. मस्त टायमिंगला बाबा आलेत इकडं म्हणे ते. चला, आमचा लॉज आला. या सी एम लॉज आहे. याच्यात आम्ही सिंगल रूम घेतले, दोघांमध्ये घेतले. देत नव्हते बाबा आम्हाला, लय स्ट्रगल करावं लागले.
चाबी तो निकाल.
प्रसाद. चावी इसके अंदर है.
उसी के अंदर है, बैग के अंदर, इसलिए बोली चाबी हाँ.
हाँ, यहाँ पे ना. ये आमचा प्रसाद आहे. कहाँ रखी चावी?
के अंदर है.
चला, चल चल. किती काय? एक सौ तीन, एक सौ दो है. आय आय, रुक, मैं आता हूँ पापा.
हाँ, मैं ना फोन का नेटवर्क देख रही हूँ, तुम बना.
हा. चला, तुम्हाला दाखवतो आमची जन्नत, दाखवतो तुम्हाला जन्नत. हा, हे अंधार आहे, लाईट लावू काय? बटणं कुठे आहे ती? अरे, कुठं बटन आहे ती?
काय पचका केला माझा, लाईटच नाही. लाईट क्यों नहीं रे? का बाहर से बंद किया उन लोगों ने? याला बाहेर से बंद नाही, बाहेरनंच लाईट येते. <laughs> हे आमचे रूम आहेत. इथं तिनं झोपल, तिथं मी झोपणार. जायच्या आतमध्ये इकडे बाथरूम म मस्त आहे सगळं. आठशे रुपयाला दीड दिवस. तर ही अशी आमची रूम आहे, कोझी रूम, मस्त आहे. आठशे रुपयाला आले, परवडले आम्हाला. पण पहिल्यांदा मी असं कुठल्या एका मुलीबरोबर असं रूम शेअर केली, म्हणजे स्ट्रेंजर.
मैं बाद में कॉल करती हूँ.
मैंने कुछ होता है ना सब्जेक्ट, तब व्यू अच्छा आता है.
अच्छा, लोग इंटरेस्टेड होंगे देखने के लिए.
I think यहाँ से जाना पड़ेगा शायद. हाँ, यहाँ से जाना भैया. अभी हम लोग देखे थे ना वहाँ. आता आता जेवायला आलो जरा, म्हटलं साऊथ इंडियन डिश बोलतो, फिश बोल रहा था मैं बोलता south Indian fish fish बोल रहा था.
मिल मिल South Indian meal.
आता आम्ही साऊथ इंडियन डिश खायला आलो इथं. जरा आपण बघावं की जरा इथल्या लोकल फूड कसं आहे. इच्छा होती बनाना लीफ, आपलं केळाचं पान पाहिजे होतं. केळाचं पान भेटलं ना आम्हाला. तर आता स्नॅपचॅट चालू आहे तिथं. ही पापड, ही यांच्या कुठली भाजी आहे ते, ही असली वेगळीच भाजी आहे.
और मेरे को लगा उतना सा.